मंचर ST आगाराच्या प्रवेशद्वारावर आहे. तांबडेमळ्यामध्ये जे ST आगार आहे त्या प्रवेशद्वारावर विद्यार्थ्यांनी, ज्या शालेय विद्यार्थी त्यांनी रास्ता रोको केलेला आहे. त्यांच्या काय मागण्या आहे नेमकं आपण समजून घेऊया. काय कशासाठी बसलाय तुम्ही? काय नाव तुझं, गाव कुठलं, बोल.
माझं नाव समृद्धी सिनलकर, गाव लोणी आणि शाळेचं नाव विद्या विकास मंदिर. ST आमच्या लोणी गावात रेग्युलर बिलकुल चालू नाही आहेत आणि आमचे रिक्षा वगैरे बुडतात ST नसल्यावरती. आम्हाला दुसऱ्या STने जावं लागतं किंवा प्रायव्हेट गाड्या वगैरे जे असतात, अनोळखी गाड्यांना हात करावा लागतो. आणि मग तेव्हा अनोळखी गाड्यांना हात करणं कितपत सेफ्टीचं आहे हे पण विचार करायला हवा ना. आणि जेव्हा आमचे पेपर असतात, पेपर 8चा पेपर जरी लिहायचा असेल ना तर आम्हाला 5 वाजता उठून 6च्या STने जावं लागतं.
कोणती गाडी असते तुमची?
आमची एक 8:30ची आहे.
कोणती, नाव काय? लोणी मंचर.
मंचर.
हां.
आणि 6:30ची एक आहे जी आम्हाला लागते मांदळवाडी.
ती येत नाही का? येतात अनियमित आहे?
अनियमित येतात त्या आणि लोणी मंचर सध्या तरी येतच नाही.
मग तुम्ही पूर्वकल्पना दिलती का यांना?
हो, खूपदा आम्ही पत्र वगैरे देऊन झाले ती
मंचर ST आगारला काहीच कार्यवाही नाही.
नाही.
त्याच्यामुळं आता तुम्ही इथं रास्ता रोको केलेला आहे.
हो.
ठीक आहे. काय नाव तुझं, बोल. हां बोल.
लंकेश ऋतिका हरिभाऊ.
हां, काय अडचण आहे बोला.
बस चालू नाही रेग्युलर.
हां, मग कुठलं गाव?
लोणी.
लोणी. मग काय काय आता काय मागणी आहे तुमची?
बस रेग्युलर चालू करावा जे आहेत त्यात.
त्याच ना. ठीक आहे, ठीक आहे. बोला, काय नाव तुझं?
समृद्धी गणेश देवडे.
कुठलं गाव?
जारकरवाडी.
हां, काय नेमकी समस्या आहे?
आम्हाला ST नाही वेळेवर, आम्हाला कॉलेजला यायला खूप उशीर होतो. शिक्षक लोक ओरडतात आम्हाला.
कुठल्या शाळेला आता तुम्ही?
महात्मा गांधी विद्यालय.
मंचरला. मग तुम्हाला आता ST वेळेवर येत नाही त्याच्यामुळे तास बुडतात का?
हा, पहिले 2 लेक्चर बुडतात.
हां, किती दिवसापासून हा प्रकार आहे?
दिवाळीपासून.
दिवाळीपासून. मग तुम्ही यांना कळवलं का ST Manchar ST आगाराला?
हो, कळवलं होतं.
मग काय म्हणतात ते?
ते म्हणतात ना सहलीला गेल्यात करू असं तसं म्हणतात, पण करतेच चालूच नाही झाले.
झाले नाही, म्हणून तुम्ही आता रास्ता रोको केला इथं.
हो.
ठीक आहे. काय नाव तुझं?
गायकवाड सौरभ संभाजी.
कुठलं गाव?
लोणी.
हां, काय समस्या बोला.
प्रत्यक्षात जी 8:30ची ST होती लोणी मंचर, ती आधी दिवाळीच्या आधी यायची.
हां,
दिवाळीनंतर आठवडाभर आली, त्यानंतर ती आलीच नाही. आणि मांदळवाडी गाडी, मांदळवाडी मंचर, ती पण 6:30ची जी गाडी होती शनिवारच्या, आम्हाला ज्याप्रमाणे ST लागते ती येत नाही. आणि म्हणजे सहलीला ST त्यांनी पाठवल्या जातात, पण विद्यार्थ्यांना कॉलेजसाठी यांना ST सोडता येत नाही. प्रत्यक्षात ही डेपो आहे ना, असे कित्येक दिवस झालेत की पत्र आम्ही म्हणजे ना आठवड्याला एक महिन्याला आमचे पत्र असतात, पण ते पत्र आहे ना असं रद्दीवाने असतात आणि रद्दी जाळली जाते, फेकून दिली जाते, पण याचा काही नीट वापर होत नाही आहे. तर प्रत्यक्षात आमची ही भूमिका आम्ही प्रत्यक्षात इथं मांडतोय.
नाही नाही, पण आता मंचर ST आगार सुरू होऊन जवळजवळ आता वर्ष होत आलं आहे आणि या पूर्वकाळात नारंगाव आणि मंचर ST आगाराकडून, नारंगाव आणि राजगुरुनगर ST आगाराकडून ST गाड्या होत्या, पण मंचर ST आगार होऊन काही फायदा झाला आहे का नाही?
काहीच फायदा झाला माझ्या दृष्टिकोनातून तर काहीच फायदा झालेला नाही. कारण का लोणी, धामणी या जारकरवाडी, जारकरवाडीनंतर जे पुढं ठिकाण आहे जारकरवाडीच्या वरच्या साईडला पण काही मुली बसतात, मुलं बसतात, तर त्यांना पायी पायी जावं लागते, प्रायव्हेट गाड्यांना हात करून जावं लागते, त्यांची गैरसोय होते. असं होऊ नये, पण प्रायव्हेट गाड्यांमध्ये काही जण ड्रंक असतात, दारू वगैरे त्यांनी सेवन केलेलं असते, काय त्यांना घरी जाण्यासाठी ते पर्याय योग्य, तोच योग्य पर्याय वाटतो आणि ते गाड्यांना हात करून पण जातात.
ठीक आहे. काय नाव तुझं रे?
आकाश.
हां बोल, काय काय समस्या आहे?
ST चालू झालं पाहिजे.
हां, ST चालू झाली पाहिजे. आणि ST बाबत अनेक वेळा पत्रव्यवहार केला तुम्ही, काहीच कार्यवाही नाही. काय नाव तुझं?
ओम सुरेश वाळुंज.
कुठलं गाव?
लोणीकडून येतोय आम्ही.
हां बोल.
अवसरीची जे ST आहे आता बंद आहे त्या सगळ्या मंचर डेपोच्या, त्या सगळ्या सर्व ST चालू झाल्या पाहिजे.
हां बोल बोल बोल. हां,
सर्व ST चालू झाले पाहिजे. आमची गैरसोय होती ती सोय नीट झाली पाहिजे.
ठीक आहे. म्हणजे एकंदर बघा, संपूर्ण आता जे मंचर ST आगार आहे तांबडे मळ्यात, तेथे प्रवेशद्वारावर विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी रास्ता रोको केलेला आहे. अनेक वेळा पत्रव्यवहार करूनही कोणतीच कार्यवाही होत नसल्याच्या निषेधार्थ हा रास्ता रोको केलेला आहे. आणि याबाबत ST प्रशासन काय अजून या जागा यायला तयार नसल्याचे दिसून येत आहे. तर याबाबत नेमकं नेमकं ST गाड्या काय परिस्थिती आपण पाहून घ्या. बघा, ह्या ST गाड्या इथं प्रवेशद्वारावर संपूर्ण विद्यार्थ्यांनी अडवल्याचं दिसून येत आहे. आता आपण प्रवेशद्वारावर आहे आणि तिथून पहा, ज्या ST गाड्या येतात ना, तिथून पूर्णपणे बंद केल्याचं दिसून येते. पहा, आता हे जे विद्यार्थी बसले ते मन ST आगारावर होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर
संभाजी महाराज की
जय! ST सुरू झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आमचं शैक्षणिक नुकसान थांबलंच पाहिजे, थांबलंच पाहिजे, थांबलंच पाहिजे.
ही जी समस्या आहे ती समस्या आम्ही आता डेपो मॅनेजरशी बोललो, सूर्यवंशी साहेबांशी, आणि त्यांनी शब्द दिला आहे का आत्ता जी मुलं ह्या ठिकाणी बसलेली आहेत ही गाडी आत्ताच चालू होऊन जाईल, ही मुलं ह्याच गाडीमध्ये बसून जाणार आहेत. आणि त्यांच्या ज्या समस्या होत्या, जे गाड्या कमी आहेत आणि त्याच्यामुळं ही तात्पुरती समस्या निर्माण झालेली आहे, तर ही 100% सोडवली जाईल असे त्यांनी शब्द दिले. त्यांच्या अडचणी आहे, या महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि हे सरकार कुठल्या परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, गरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या सगळ्यांच्या पाठीशी उभं आहे.
म्हणजे आता जो तुम्ही सांगता तो शब्द दिलाय, आता ही बसली
ही बसमध्येच जाणार, ह्याच गाडीमध्ये बसून लोणीला सोडवणार.
त्याच गाडीत बसून जाणार,
उद्यापासून सकाळी 8:30ला तिकडनं गाडी निघणार, संध्याकाळी 4:45ला इकडनं गाडी जाणार. ही 100% हमी आम्ही घेतलेली आहे आमच्या सरकारच्या वतीनं. मी पण सांगतो तुम्हाला, काय मुलांची गैरसोय होणार नाही. ज्या दिवशी गाडी नसेल त्या दिवशी मुलांनी मला फोन करावा, मी माझी गाडी पाठवून मुलांना पाठवून जाईल. जेवढी गॅरंटी मी युती शासनाच्या वतीनं एक प्रतिनिधी शासनाचा म्हणून मी तुम्हाला हे करतो.
हे जे आहे ही तात्पुरती मलमपट्टी आज होणार, समजा नंतर समजा बाकीच्या गावांचा प्रश्न आहे, म्हणजे तुम्ही जरी सत्तेत असले तरी पण विद्यार्थ्यांच्या हितासाठी प्रसंगी रस्त्यावर सुद्धा उतरण्याची तुमची तयारी आहे का?
आमची तयारी आहे, पण आम्हाला रस्त्यावर उतरण्याची गरज नाही. सक्षम सरकार आहे महायुतीचं. आमचे मुख्यमंत्री आपले असतील, अजितदादा असतील किंवा फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, ही सक्षम मंडळी आहेत सगळी. ही सर्वसामान्य लोकांसाठीच काम करतात, शिक्षणासाठी महत्त्वच दिलेलं आहे. जे विद्यार्थ्यांना पासाची सवलत दिलेली आहे, महिलांना सवलत दिलेली आहे. फक्त मिसमॅनेजमेंट जे म्हणतो आपण त्याला, काय कधी कधी सिस्टीममध्ये अडचणी येतात, त्या अडचणी सोडवण्याला आपण जर मदत केली तर निश्चित त्या सोडवल्या जातील. त्यांनी काही समस्या आम्हाला सांगितल्यात, मला या ठिकाणी मी मंत्रालयामध्ये जाऊन त्या समस्या यांच्या सोडून देणार 100% आणि ह्या विद्यार्थ्यांची नाही तर कुठल्याच विद्यार्थ्याची मंचरमध्ये अडचण होणार नाही याची हमी मी देतो या ठिकाणी खऱ्या अर्थानं.
म्हणजे एकंदर तुमचं म्हणणं आहे का याच्यात मार्ग निघतोय?
निघालेलाच आहे.
हा, निघालेला आहे आणि इथून पुढे विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही आणि जर झाली तर तुम्हीच पूर्णपणे जबाबदारी घेऊन त्याच्यावर मार्ग काढला जाईल.
मार्ग निघालेला. होणार नाही. 100% मी जबाबदारी घेणार. म्हणजे मी प्रायव्हेट बस त्याच वेळेला सोडणार. समजा ST महामंडळाची बस नाही आली तर मी हमी घेतो का मी त्या ठिकाणी ह्या मुलांनी मला एक फोन करायचा, एक मिनिटामध्ये त्यांना बस तयार असणार आहे त्यांची. खाजगी वाहनाने त्यांनी जाऊच नाही त्यांनी. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की आज समाजामध्ये जे काय प्रदूषित वातावरण झालेले आहे, हे आपल्याच घरच्या लेकी आहेत आणि यांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळं ठीक आहे, शासकीय यंत्रणेमध्ये मागे पुढे होतात, काही अडचणी येतात, आपल्या कुटुंबामध्ये येतात, तशा यंत्रणेमध्ये पण येतात, पण त्या निश्चित सॉल्व्ह केल्या जातील आणि केलेल्याच आहेत, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो.
ठीक आहे.
ST बस प्रवासामध्ये फक्त असं होत असताना जर दुसरीकडे आता मंचर लोणी या मार्गावरच्या या सगळ्या विद्यार्थिनी आहेत, रोज म्हणजे बस निवेदन दिलं की तेवढ्यापुरतं सुरू होते, परत बंद होते आणि या कॉलेजच्या सगळ्या मुलांची, शाळेच्या सगळ्या मुलांचं प्रचंड शैक्षणिक नुकसान होतं आहे. खऱ्या अर्थाने आपले भविष्य आहे, भारताची पुढची पिढी आहे, भावी पिढी आहे आणि भारताचं भविष्य यांच्यावर विसंबून असताना जर असं होत असेल तर या ठिकाणी पार्टी कुठलीही असो, व्यक्ती म्हणून माणूस म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत. या ठिकाणी माननीय संजूभाऊ थोरात आहेत किंवा आमच्या महिला मोर्चाच्या महिला पदाधिकारी आहेत. आम्ही सगळं संपूर्ण पाठिंबा या मुलींना देण्याकरता आलेला आहे आणि ही मागणी पूर्ण करावीच लागल्यानंतर यांच्याबरोबर आम्ही देखील इथं उन्हामध्ये आंदोलनाला बसायची आमची तयारी आहे.